तर विरोधी पक्षाची तरी मागणी आहे ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून.
नाही नाही मग आरक्षण जर पाठीमागे पवार साहेब आले नसते इतकं वातावरण चिघळलं नसतं ना. मनोज दादाकडे ज्यावेळेस पवार साहेब आले त्यावेळेस वातावरण चिघळलं आहे. सुरेश अण्णासारखा लबाड माणूस कुणीच नाही, एक नंबर लबाड आहे.
हम्म हम्म म्हणतायत.
अरे सुरेश अण्णा धस लबाड मानणार माणसाचं काय खरंय हो? हा, पंधरा वर्ष जर सुरेश अण्णा पैसे आपण काढलेले असेल त्या माणसाला लबाड म्हणतात, हे सबसेल चुकीचं आहे. काय आपल्याला काही जर नसन भेटलं तर एखाद्या माणसाचा हे करू नये.
बरं, कसे आहेत सुरेश अण्णा?
सुरेश अण्णा म्हणजे the great माणूस. ए,
आता लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, आता जिल्हा परिषद निवडणुका आहेत.
बरोबर आहे,
जिल्हा परिषद निवडणुकामध्ये लोकांच्या भावना काय असणार आहेत, कसा उमेदवार असला पाहिजे?
सर्वसामान्याचा.
सर्वसामान्य असला पाहिजे. आणि आता विधान जिल्हा परिषद जवळच आली थोडक्यात, तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे नेमकं लोकांनी, काय बघितलं पाहिजे?
हा हा लोक सर्वसामान्याला समोरचा माणूस कसा आहे काय बघितलं पाहिजे. हे जुने लय झालेत आता.
हम्म.
पाच पाठीमागचा जिल्हा परिषद सदस्य आहे, पाच दहा वर्ष झाले गावातच आलं ना अजून कोणच्या. कसे लोक मतं करतील त्याला? मतं नाही करणार.
जुना नकोच आहे का बरं?
नको.
काय झालं जुन्यांमध्ये, काय असा अनुभव काय आलाय?
जुन्यामध्ये का पण नाही येतच नाहीत गावात, जुना लोक आलंच नाही अजून, येतच नाही, उमेदवारच गावात आला ना अजून.
हम्म हम्म. गावातच आला नाही उमेदवार, आता नवीन पाहिजे.
हम्म. हम्म.
बरं, लोकसभेला पण बीडमध्ये बदल झाला, विधानसभेला तुमच्या विधानसभा मतदारसंघात बदल झाला, आता जिल्हा परिषदला पण बदल होईल असं वाटतंय मग?
होईल ना.
म्हणजे जुन्यांना सगळे डावलायला लागले का बरं, असं कशामुळे?
हम्म. मशीनमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे जरा घोटाळा झाला, नाही तर घोटाळ्याचं काय संबंध आहे? सुरेश अण्णासारखा लबाड माणूस कुणीच नाही, एक नंबर लबाड आहे,
हम्म हम्म हम्म.
एक नंबर लबाड माणूस आहे.
नाही नाही नाही, हे बघा तुमचा राजकीय
कारण की ज्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं हे केलं ते केलं, सबसे लबाड माणूस आहे, खोटं बोलतो सुरेश अण्णा,
हम्म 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 हम्म. काय खोटं बोलले?
सगळंच खोटं. ज्यावेळेस पहिली सभा झाली ती त्यावेळेस तिकीट आम्हाला, त्यावेळेस एक मुलगी बोलत होती, त्यावेळेस मुलीला खाली बसवलं, आरक्षणाचा मुद्दा काढल्यानंतर त्या मुलीला खाली बसवलं, मुलीला सगळं बोलून दिलं नाही.
हम्म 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 हम्म. बरं, तुमचं गाव कोणतं?
नांदेवाली
नांदेवाले. तुमचा गट कोणता?
पाडोळी.
पाडळी गट. आता तिथून कोण असेल उमेदवार,
आता जे देते ते कोणी देते ना,
कोण देणार आहे? कुणी तुम्ही म्हणताय कुणी देताल म्हणजे कसं, कोणत्या पक्षाचं?
ते ज्याच्या पक्ष तू तरीच देते.
हां, तुतारीकडे जायचं आहे.
हो
आता तुम्ही तर तुतारीला विधानसभेला म्हणले आम्ही निवडूनच येऊ, पण मतदान कमी झालं.
हो बरोबर आहे की, हो झालं ना, तालुक्यातच मतदान कमी झालं.
आणि ज्या मराठा आरक्षणासाठी आता तुम्ही जे बोलतायत, मग तुतारीच्या उमेदवाराचा काय सपोर्ट आहे मराठा आरक्षणासाठी?
खासदारकीला सपोर्ट नाही झाला का? खासदारकीला
खासदार केलं मराठा आरक्षणास थोडाच माणूस उभा आहे.
मग मराठी आरक्षणच होतं म्हणायचं. हो
मनोजदादा जरांगे पाटील यांची राजकीय भूमिकाच नव्हती ना,
नव्हतीच नाही ते सांगितलं ना त्याने आतून काय सांगा सांगितलं ते.
कुणाला सांगितलं आतून
तुम्ही कसं काम केलं? कामच केलं ना तुम्ही, काम कुठं केलं म्हणायचं?
असं थोडंच आहे. बरं मला एक सांगा, थांबा थांबा, आता सध्या विरोधी पक्ष म्हणतोय मराठा आरक्षण मराठा आरक्षणाला ओबीसी मधून देऊ नका, स्वतः शरद पवारांचं स्टेटमेंट आहे.
हा मग तुम्ही सांगितलं कसं म्हणता? हा हा हे बरोबर आहे
मग मनोजदादांची मागणी ओबीसी मधून पाहिजे, मग तुतारीला कसं सपोर्ट करणार?
मग हाय की झालं की आता पन्नास टक्के पन्नास पन्नास टक्क्याच्या पुढे ओबीसीतून आरक्षण गेलंच ना आता.
मला माझा प्रश्न समजला का तुम्हाला?
आहे की, बरोबर आहे की.
ओबीसी मधून मराठा आरक्षणाची मागणी कोणाची आहे? मनोज जरांगे पाटलांची.
कोणाचे? मनोज जरांगे पाटलाचे.
याला शरद पवारांचा सुरुवातीला विरोध आहे.
शरद पवाराकडे नाहीच ना काही, शरद पवार विरोधी पक्ष नाही ते असून द्या ना, भावना शंभर टक्के बरोबर आहे, पण सध्या पा स्थिती असल्यानंतर त्यांनी मौन पाळलं, स्थिती असल्यानंतर काय
अहो, विरोधी पक्ष नेते जरी असले तरी भावना महत्वाच्या आहेत ना. ते आजही बोलत नाहीत. मला सांगा, जे विरोधी पक्षामध्ये आहेत, तर विरोधी पक्षाची तरी मागणी आहे ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून.
नाही ना. मग आरक्षण जर पाठिंबा पवार साहेब आले नसते इतकं वातावरण चिघळलं नसतं ना. मनोज दादाकडे ज्यावेळेस पवार साहेब आले त्यावेळेस वातावरण चिघळ आहे, तोपर्यंत वातावरण चिघळत नाही ना.
वातावरण नाही नाही असं थोडंच आहे. मनोजदादा जरांगे पाटील कुठल्या नेत्यांमुळे नाही येत.
पवार साहेब नाही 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 पवार साहेब ज्यावेळेस आले तेव्हा पण हो
मग तुम्हाला असं म्हणायचंय जरांगे पाटलाचं आंदोलन पवारांमुळे मोठं झालंय?
हो शंभर शंभर टक्के मोठं झालं.
पवारांमुळे. बघा बरं का, हे खूप महत्वाचं स्टेटमेंट आहे.
हो शंभर टक्के पवार साहेबांमुळेच मोठं झालं आरक्षण.
म्हणजे जरांगे पाटलांनी जे काम केलं ते तुतारीचं केलं असं म्हणायचं तुम्हाला?
हो बरोबर आहे की. मग ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस मला काय म्हणायचं, ज्यावेळेस पवार साहेब आले
बरं, इकडे आता आता ह्याच मुद्दा आपण इकडे घेऊ. लोकांना काय तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांनी तुतारीचं काम केलं वाटतंय?
जरांगे पाटील माणसाने जर तरीच काम केलं असतं तर ते महाराष्ट्रामध्ये नाही, त्यांचं जे आता जे प्रभुत्व आहे ते शून्य राहिलं असतं.
हा, महाराष्ट्र. हा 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 हा
कारण की त्यांनी राजकारणाचा त्यांच्या पाठीमागं वरदहस्त नाही आहे आणि ठेवणार बी नाही.
हम्म, हम्म.
आणि मराठा समाजाला जरांगे पाटलासारखा माणूस भेटलाय.
हम्म.
आत्तापर्यंत किती जरी आले ते गेले कशामुळं? कारण की राजकीय वरदहस्त, एक हे नाही ते नाही, त्याच्यामुळं टिकले नाही.
तुम्ही आरोप केलाय जरांगे पाटलांवर, तो खोडून काढलाय त्यांनी.
बरोबर आहे की बा, शिवाजी महाराजांचं जसं सांगितलं तसं त्यांनी सांगितलं, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
त्यांचं काय चुकीचं आहे काय?
नाही नाही, पण तुम्ही थेट आरोपच आहात.
शंभर टक्के बरोबर आहे, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे. पण मला एक म्हणायचं, ज्यावेळेस
कारण स्वतः मनोज स्वतः मनोजदादा जरांगे पाटील काय म्हणतात, मला कुठल्याही राजकीय पक्ष जवळचा नाही, आणि तुम्ही थेट आरोप करताय.
सरकार सरकार कोणाच सरकार सरकार कोणाचं होतं? बी जे पीचं, शिंदे सरकार होतं.
हम्म. बर,
ज्यावेळेस पवार साहेब आला तेव्हापासून आरक्षण पेटलेलं आहे, तोपर्यंत आरक्षण जे आता तुम्ही हे गोष्ट लक्षात घ्या, संतोष देशमुखची तर शरद पवार आले तेव्हापासून मुद्दा होता.
पण आज ज्या आज हम्म, हम्म. हम्म. पण सुरेश अण्णांनी जो मुद्दा लावून घेतला तो
सुरेश अण्णांनी मुद्दा, सुरेश अण्णा खोटं बोलते सबसे, सुरेश अण्णाचा एकच शब्द खरा नसतो.
असं स्वतः जरांगे पाटील मध्ये सुरेश अण्णासारखा माणूस पाहिजे.
नाही म्हणा, नाही नाही नाही. आता मग मध्ये का स्टेटमेंट दिली होती यांनी पाटलांनी, पाटलांनी स्टेटमेंटमध्ये का दिलं ते?
आज काल काल सर्व पक्षीय काल सर्व पक्षीय सर्व जाती धर्माची जी बैठक झाली त्या बैठकीत जरांगे पाटलांनी जाहीरपणे म्हटलंय की आम्हाला सुरेश अण्णासारखे कार्यकर्ते पाहिजेत.
नाही नाही बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पण पाटलांनी मध्ये स्टेटमेंट दिल्यानंतर पलटी आणली त्यांनी.
पण तुम्ही तुम्ही जसं म्हणलात पवार तुम्ही जसं म्हणलात पवार साहेबांचं, तसं पवार साहेबांचं नाव कुठंच घेतलं नाही.
ह्या बॉर्डरला ह्या बॉर्डर ह्या बॉ नाही नाही जरी नाव ऐका की शंभर टक्के नाही म्हणतात.
आज आज जाहीरपणे जरांगे पाटील सुरेश धसांचं नाव घेतात, तसं पवारांचं नाव कधी घेतलं?
नाही नाही, ज्यावेळेस संदीप भाई पण हजार वेळेस म्हणले त्यावेळेस त्यांनी काय नाव घेतलं नाही सुरुवातीला, नुसते आका आकाच का म्हणायचे?
हा
ज्यावेळेस संदीप भाई संदीप क्षीरसागर ज्यावेळेस स्पष्ट नाव घेतलं त्यावेळेस ते का म्हणले नाही, नुसते आकाच म्हणायचे.
हा नाही, मला काय म्हणायचं, तो विषय वेगळा आहे, विषय इथं जरांगे पाटलांचा आहे.
त्यांना एका दगडात दोन पक्षी मारायचे.
तुम्ही काय म्हटले आता, तुम्ही जर काय म्हटले जरांगे पाटलांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरद पवार गटाला सपोर्ट केला हे म्हणतायत तुम्ही, पण आज आज हा आरोप होईल, जरांगे पाटलावर आरोप होईल खरं तर, कारण जरांगे पाटलांचं नेतृत्व कमी होईल एखाद्या पक्षाचं नाव घेतलं तर.
हां
जरांगे पाटलांमुळे पक्ष मोठे झालेत, जरांगे पाटलांमुळे पक्ष मोठे झालेत, पक्षामुळे जरांगे पाटील नाहीत.
सप ऐका की बरोबर आहे की, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला
लाट लाट
आज पवारांचे जे काय आमदार निवडून आले, हा मला फक्त एवढं सांगा, जरांगे पाटलाचं आरक्षण पवारामुळे मोठं झालंय का जरांगे पाटलामुळे पवाराचे उमेदवार निवडून आलेत?
लाट आली की नाही त्यांची? पाटलामुळं.
पाटलामुळे निवडून आलेत. मग तुम्ही आधी म्हणले पवारांमुळे जरांगे पाटलाचं आंदोलन मोठं झालं,
बरोबर आहे की मग ज्यावेळेस सुरुवातीला अगोदर आले त्याच्यानंतर सगळे ब- ब- नेते येऊन गेले. पवार साहेब आल्यानंतर जमले ना.
पण हे तुमच्या गाववालेच आहेत, हे गाववाले म्हणतात असं काही नाही. काय वाटतं?
नाही नाही, निमगावचे आहेत आम्ही, ते
हा?
अहो लाठीचार्ज झाला म्हणून,
नांदेवल्याचे आहेत.
हा?
अहो जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज झाल्यामुळे तिथं लोक जमले गेलेले आहेत.
बर
काय हे काय हे राष्ट्रवादी आपलं हे पवार साहेबाचा त्यात काय कुणा कुठलाच करायचं नाही.
बरं बरं मला सांगा, ते आता म्हणतात सुरेश अण्णा सुरेश अण्णा धस लबाड माणूस म्हणतायत.
अरे सुरेश अण्णा धस लबाड मानणार माणसाचं काय खरंय हो? हा पंधरा वर्ष जर सुरेश अण्णा पैसे आपण काढलेले असेल त्या माणसाला लबाड म्हणतात, हे सबसेल चुकीचं आहे. काय आपल्याला काही जर नसन भेटलं तर एखाद्या माणसाचा हे करू नये.
बर, कसे आहेत सुरेश अण्णा?
सुरेश अण्णा म्हणजे the great माणूस.
इकडे जाऊ.
त्याच्यामध्ये काय जरांगे पाटलाचा विषय काही नाही बरं का. हे राजकारणाचा विषय वेगळा, जरांगे पाटलाचा विषय वेगळा आहे.
हा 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 रास्त मुद्दा आहे. जरांगे पाटलांचा विषय वेगळा आहे, राजकारणाचा विषय
हा, राजकारण आता तुम्ही आता राजकारणावर चर्चा ही राजकारणावरच व्हायला पाहिजे.
बरोबर.
पाटला त्याच्यामध्ये काही विषय नाही, त्यांचं काम वेगळं आणि हे राजकारणाचं काम वेगळं.
हम्म नाही त्याच्यामध्ये.
हा, आणि याच्यामध्ये त्यांनी कोणत्या पक्षाला सपोर्ट बी नाही केला, कोणी पाटलानी.
बरं मला सांगा. हम्म हम्म बरोबर
ते आरक्षणाच्या मुद्द्यावर ते लढत आहेत, त्यांचा अजेंडा सेपरेट आहे.
हा या ना.
बरोबर.
हो,
आणि ज्यांना सपोर्ट करायचा त्यांना
तर मला सांगा, आता जिल्हा परिषद निवडणूक जवळ आली, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सर्वसाधारण मतदार जो आहे तो काय विचार करतो नेमका, कसा उमेदवार पाहिजे?
हां, उमेदवार तर चांगलाच पाहिजे. गावात येणं जाणं, विकास काय नो काही समस्या बघणार पाहिजे. काय होतं, निवडून गेले की परत कोणी येतच नाही, येतच नाहीत ना.
निवडून गेल्यावर येत नाही, मग आता आहे त्यांना संधी का बदल करायचा आहे?
आता आता हे ज्या कोण जिल्हा परिषद सदस्य हेच गावाला अजून माहीत नाही.
त्यांच्या सदस्याच्या ध्यानात नाही ते जिल्हा परिषद सदस्य आहेत म्हणून.
पाच वर्ष तर आलेच नाही तर काय करणार सांगा ना तुम्ही.
बरं आता काय बदल करायचा आहे मग?
बदल तर व्हायला पाहिजे, पण आता बदलून दिला तरी तीच परिस्थिती.
बरं बरं इकडं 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 जाऊया आपण अजून.
पहिलं ज्यावेळेस.
इकडं काही बरेचसे मंडळी येतं. काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणूक जवळ आली आहे, कसा उमेदवार पाहिजे?
सुरेश अण्णा देतील तो आमचा उमेदवार असेल. आणि या अगोदर जे जिल्हा परिषदचे सदस्य असतील पंचायत समितीचे, निवडणूक झाल्याच्यानंतर ते कधीच त्यांनी म्हणजे कामाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत काहीच विचारणा केलेली नाही. आणि आमची अशी मागणी राहील की घाटशीळ पारगाव गाणात सगळ्यात मोठी ग्रामपंचायत ही निमगाव ग्रामपंचायत आहे. निमगाव ग्रामपंचायतमधून एक उमेदवारी अण्णांनी द्यायला पाहिजे, मग ते कुणीही असो, आणि त्याच्या पाठीमागं आम्ही सर्व खंबीरपणे उभे राहू.
निवडणुका जवळ आल्या जिल्हा परिषदच्या, काय वाटतं तुमच्याकडे कसं चाललंय,
हां, आमच्याकडं आता काय आहे? निवड काय उमेदवार तर चांगला पाहिजे, पण उमेदवार कुठे चांगलं राहते इलेक्शनच्या?
कसा उमेदवार असला पाहिजे? उमेदवार चांगलेच नाहीत,
नाही ना. काय आता सगळ्या राजकारणाचा मसाला, त्यामुळे आपण त्याचं डोकं सोडून दिलेलं राजकारणाला.
मतदान करणार की नाही मग?
नाही नाही, नो नोट आहे ना.
मतदानच नाही करणार, नोटा.
हां.
बरोबर. नमस्कार सरपंच,
नमस्कार.
काय तुमच्याकडे नांदेवलीत कशी परिस्थिती राहील?
काय आम्ही आमचे आमदार साहेब सुरेश अण्णा धस साहेब म्हणतील तसं होणार आहे.
सुरेश अण्णा धस म्हणतील तसं.
हो.
अं, तुमचं कोणतं गट येतो?
बाकी काय? पाडळी जिल्हा परिषद गट.
पाडळी जिल्हा परिषद.
हा.
बरं, काय अं, उमेदवार कसा असेल वाटतंय?
अण्णा दगड उभा केला तरी निवडून येणार तिथे.
काय अण्णाचं इकडं वातावरण आहे जरा यावेळेस.
हा, नाही, अण्- सुरेश अण्णा सा धस साहेबांनी दगड जरी उभा केला तरी निवडून येणार यावेळेस.
बर, इकडं तुमचं काय, कोणता गट आहे तुमचा?
न पारगाव, घाटशीळ पारगाव.
घाटशीळ पारगाव गट.
हम्म.
बरं, तुमच्या इकडे काय वातावरण राहील?
अण्णा म अण्णाच्या हिशोबानेच.
सुरेश अण्णा म्हणतील तसंच राहील.
हो हो.
बर, निवडणुका एकदम जवळच आल्यात, तर काय तुमची इच्छा वगैरे आहे की नाही पंचायत समिती जिल्हा परिषदला?
बरोबर. नाही, आम्ही मी तर एक गावचा सरपंच आहे, मला काय अ, इच्छा नाही, पण आमचे जे आमदार आहेत धसांना, हे अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा माणूस आणि प्रत्येकाच्या सुखात दुःखात खंबीरपणे रात्रीच्या अहोरात्र कधी बी हजर राहणार माणूस कुठं बी.
हां हां हम्म.
त्याच्यामुळं त्या माणसाने दगडाला जरी सिंदूर लावला तरी देव होऊ शकतो.
म्हणजे जुना उमेदवार जर दिला तर?
कोणी बी अण्णांनी दगडाला सिंदूर लावला तरी देव होऊ शकतो. हा, अण्णा म्हणतील तेच, अण्णाच पक्ष आणि अण्णाच आमच्यासाठी देव आहे.
अच्छा, म्हणजे अण्णा म्हणतील ती पूर्व दिशा आहे. बरं, बघू शकताय आज आपण अ, निमगाव या गावामध्ये आलो होतो. आज बाजार आहे खरं तर, आठवडी बाजार, आणि या बाजारामध्ये आसपासच्या गावातील लोक आलेले आहेत. काही नांदेवालीचे असतील, काही निमगावचे असतील आणि आसपासच्या खेड्यातले आहेत. तर दोन गटातले सरळ अ, या ठिकाणी लोक आहेत. काही घाटशीळ पारगाव गटामधले आहेत आणि काही तिकडं अ, नांदेवाली जे गाव आहे तर त्यांचं पाडळी गट आहे. असे दोन तीन गावामधले लोक या ठिकाणी असतात. परंतु सर्वांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे. बऱ्याच लोकांचं मत आहे इकडं घाटशीळ पारगाव जे गण आहे तिकडं लोकांचं मत आहे की बदल झाला पाहिजे आणि अण्णा जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य आहे. पलीकडेही तसंच आहे की अण्णा म्हणतील तो उमेदवार पाहिजे आणि काहींचं मत आहे बदल झाला पाहिजे, काहींचं मत आहे तो उमेदवार दिला तरी चालेल किंवा आम्हाला फक्त अण्णा अ, जे देतील उमेदवार तो मान्य आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने आपण सगळ्या गावांमध्ये पोल घेत राहणार आहोत. लोकांच्या भावना काय आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचायचं, जनतेपर्यंत पोहोचायचं आपलं काम आहे. तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय, घाटशीळ पारगाव गण असेल किंवा एकंदरीत आष्टी मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये कोणाच्या जास्त जागा लागतील याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.